वंदनीय आसन स्वर्गीय दादासाहेब, आजच्या या कदम सरांच्या सेवानिवृत्ती प्रसंगी उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर, उपस्थित सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सेवानिवृत्ती आज दिवस कदम सरचा आहे, अजून 2 महिन्यांनी माझा दिवस येईल, त्यामुळे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ही नैसर्गिक प्रक्रिया आपणा सर्वांच्या आयुष्यात कधी ना कधी येणार आहे. कदम सर आणि माझा संबंध जर म्हणाल तर अगदी लहानपणापासून म्हणता येईल. म्हणजे कदम सरांचं गाव आहे बोरगाव हातला, जे आता पाण्यात गेलं, त्याच्याच बाजूला अर्ध्या किलोमीटरवर हरीशवाडा नावाचं गाव होतं, तेही पाण्यात गेलं. तिथे माझे आई वडील माझ्या मामाची शेती पाहायला राहायचे आणि हरीशवाडा गाव असं होतं की तिथं चक्की नाही, तिथं दुकान नाही, तिथं लाईन नाही, काहीच नाही. म्हणजे काही दुकानाचं सामान आणायचं असेल तर बोरगाव यायला लागत होतं, चक्कीत दळण दळायचं असेल तर बोरगाव यायला लागत होतं. बोरगावात एक टप्पू चक्की होती, अण्णाजी, कोणाची? अण्णाजी आप्पा आप्पा. तर माझी तिसऱ्या नंबरची बहीण लीलाताई म्हणून, तिचं लग्न जुळलं आणि ते लग्न बोरगावातल्या कदमांना, विठ्ठलराव कदमांना ती माझी बहीण दिली. लग्नाला वेळ होता, मग किराणा दुकानासाठी काहीतरी कोणतं तरी सामान आणण्यासाठी मला आईने पाठवलं की जा म्हणते बोरगाव म्हणते घेऊन ये, म्हणतं जुने टंकू नाही काहीतरी दिली, चिठ्ठी दिली. आणि रस्त्याने जाता जाता मला वाटते कदम सरचं घर लागलं होतं, कोठा होता तिथं. आणि कोठ्यामध्ये विनोद पाटील, मला वाटते विनोद पाटील, हां, हे 2-4 भाऊ बसले तिथं आणि हा किशोर होता तिथं उभा, लहान लहान असताना. आता मी त्या गावात म्हणजे माझ्या बहिणीचं लग्न त्या गावात जुळल्यामुळे मी शाळा त्याचा.
आणि शीलाताईपेक्षा एक माझी लहान बहीण होती, तिच्यापेक्षा लहान लीलाताईच्यापेक्षा लहान एक बहीण होती शीलाताई. आता ही मी गेलो की याच्या तावडीत सापडलो, या कदम कंपनीच्या तावडीत सापडलो. काय म्हणे लीलाचं लग्न जुळलं म्हणे, शीलाबाई तर खूप चांगली आहे म्हणे, तिचं लग्न केव्हा करतो म्हणे तू? पहिला परिचय तो, आणि सगळेजण किती किती हसायला लागले, मला राग येत होता. आणि त्या प्रसंगानंतर आमचे जावई होते विठ्ठलराव, हे जावयाच्या माध्यमातून ही सगळी कदम कंपनी, ही सगळी सगळी कदम कंपनी अगदी जिव्हाळ्याची झाली. म्हणजे कधी सुट्टी असली तर मग बहिणीच्या घरी जायचं, कधी आंब्याचा रस असेल तर बहिणीच्या घरी जायचं. हे सगळी मंडळी, लीलाधर दादा असेल, अनिल दादा असेल, किशोर असेल, सावंत कंपनी असेल, हे सगळे फॅमिलीवर लोक झाले. हा पहिला परिचय. आर्वीला आलो, 12वी झालो, BSc झालो आणि मग MSc झालो. B.Ed.ला मग आम्ही दोघंजण सोबत होतो, स्वावलंबी महाविद्यालयात. B.Ed.ला आमचा जलवा होता तेव्हा, म्हणजे कदम सर UR म्हणून निवडून आले होते आणि मग तिथे आम्ही कदम सरचे खंदे कार्यकर्ते होते UR असताना, म्हणजे त्यांना निवडून आणण्यामध्ये, फिरण्यामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये. आणि B.Ed.चं ते वर्ष आम्ही छान घालवलं. तो दुसरा परिचय. तिथून मग नोकरीला लागलो पारडीवरून मग इथे आलो कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये आल्यानंतर साधारणतः असं अपेक्षा नसते की ज्या परिस्थितीमध्ये आम्ही त्यावेळी काम करत होतो त्या परिस्थितीमध्ये असे जिव्हाळ्याने काम करणारे किंवा हातात हात घेऊन काम करणारे, खंबीरपणे आपल्या सोबत राहणारे असे काही जिव्हाळ्याचे लोक पाहिजे होते. आणि मला माहीत झालं की ह्या शिरसीला काहीतरी नो ग्रँट की ग्रँटेडवरती काही पैसे भरले आणि हा नोकरी करून राहिला, पण तिथे असं ते विद्यार्थी संख्येमुळे काहीतरी अप्रुव्हल आलं नाही. मला असं वाटलं की कदम सर क्वालिफिकेशन असल्यामुळे इथे असले तर बरं राहील, म्हणजे आपल्याला थोडासा साथ होईल, थोडासा अजून आपल्याला उमेदीनं काम करता येईल आणि मिळून मिसळून काम करता येईल. आज कदम सरांची मला वाटतं 94, 93 पहिली अपॉइंटमेंट, 93 ती पहिली अपॉइंटमेंट अगेन्स्ट रिझर्वेशन झाली. दुसरी अपॉइंटमेंट मग 94ला, जी मग ती कन्व्हर्ट करून घेतली आम्ही ओपनमध्ये आणि नंतर मग सरांचा रेग्युलर प्रवास या महाविद्यालयामध्ये सुरू झाला.
हा नंतरचा परिचय. त्याच्या पुढचा सहवास, मी आता जिथे घर बांधलं आहे त्याच्या घराचा प्लॉट जो आहे तो प्लॉट मी त्याला न विचारताच घेऊन टाकला माझ्यासमोर. त्याला न विचारताच ॲडव्हान्स बिडव्हान्स माझ्याजवळ घेऊन टाकले, प्लॉटही घेऊन टाकला आणि मग शेजारी राहायला आला आणि आता आम्ही सोबत आहोत सगळे. हा पुढचा सहवास. आणि इतक्या आता 25-30 वर्षातला हा महाविद्यालयाचा सहवास. महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून काम करताना ही मल्टी फॅकल्टी महाविद्यालय आहे. सुरुवातीला आम्ही जेव्हा आलो तेव्हा दोनच फॅकल्टी होत्या, नंतर आम्ही ॲड झालो. आम्ही ॲड झाल्यानंतर मग पोस्ट ग्रॅज्युएशन आलं, ज्युनियर तर आधीच होते. हा जसा जसा व्याप या महाविद्यालयाचा वाढत गेला तसतसा या सगळ्या व्यापाला कंट्रोल करण्याकरता प्रत्येक शाखेमध्ये कोणतरी एखादा महत्त्वाचा माणूस असावा आणि त्या माणसाने आपली आपली शाखा व्यवस्थित चालवावी, पिरियड रेग्युलर व्हावे, शिस्त व्यवस्थित राहावी, त्याच्याकरता तिन्ही शाखेला इन्चार्ज त्यावेळेला मी नेमून दिले होते. आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला पण एक वेगळा इन्चार्ज नेमून दिला होता. मला वाटतं ढगे होते तेव्हा सुरुवातीच्या काळात, जेव्हा ज्युनियरला लागायचं होतं ढगे. तर या सर्व तीन चारही फॅकल्टीचा कारभार पाहताना ती अंगवळणी पडलेली गोष्ट आहे असं म्हणा, किंवा ती गरज आहे असं म्हणा, किंवा स्वतःच या आपल्या फॅकल्टीचं काहीतरी उत्कर्ष झाला पाहिजे, इथे चांगली मुलं आली पाहिजे, इथनं काहीतरी चांगली मुलं घडवून गेली पाहिजे, इथनं चांगली मुलं PGला गेली पाहिजेत, पुढे चांगली शिकली पाहिजेत, या एका समर्पित भावनेने काही काम करणारी मंडळी असेल तर त्यात एक नंबरचं नाव जर घ्यायचं कोणाचं तर ते कदम सरांचं नाव घ्यावं. कारण कधीही विज्ञान शाखेमध्ये कुठला प्रॉब्लेम आला आणि ते रडगाणं घेऊन माझ्यापर्यंत आले असं कधी झालं नाही. कारण ते तिकडल्या तिकडे हे लोक निपटून टाकत होते. कदम सरांच्या नेतृत्वात इकडल्या तिकडे त्यातलं सोल्युशन काढून टाकायचं. आणि ऑफिसशी संबंधित काही असेल किंवा मग त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी कारण असेल तर मात्र मग माझ्यापर्यंत यायचं. त्याच्यामुळे विज्ञान शाखेच्या लोकांचा अजिबात या जेव्हा 19 वर्षात त्रास नव्हता. कला शाखा, वाणिज्य शाखा यामधली मंडळी प्रॉम्प्ट आहे, बरीचशी मंडळी प्रॉम्प्ट आहे, मॅक्सिमम मंडळी प्रॉम्प्ट आहे, काम करणारी आहे. पण या सगळ्या व्यवस्थेमध्ये काम करताना जेव्हा आपण एखादा विश्वास सोपवतो, एखादा विश्वास टाकतो की नाही हा या माणसाला आपण अमुक अमुक हे दिलेलं, आपण याच्या कामामध्ये दखलंदाजी करू नये किंवा याच्या कामामध्ये मध्ये मध्ये करू नये, तर त्या विश्वासाचा जर कोणी गैरफायदा घेत असेल, त्या विश्वासाचा जर कोणी गैरविश्वास करत असेल तर त्याला नाईलाज असतो. बरेचदा जाण्या येण्याच्या वेळा असेल किंवा या महाविद्यालयात थांबण्याच्या वेळा असेल, 99% लोक असे आहेत, प्रामाणिक आहेत की ते त्यांना तळमळीने वाटतं की आपल्या इथे येणारी मुलं जी आहेत ही मुलं गावखेड्यातली आहेत, गोरगरिबाची मुलं आहेत, कष्टकऱ्यांची मुलं आहेत. आपल्या श्रमातला एक एक पै जमा करून या लोकांनी हे लोक आपल्या मुलाला आपल्या या महाविद्यालयामध्ये पाठवतात. त्याच्यामुळे यांना आपण काहीतरी दिलं पाहिजे, यांना आपण काहीतरी चांगलं सांगितलं पाहिजे, यांना आपण काहीतरी चांगलं शिकवलं पाहिजे. याच्याकरता स्वतःहून त्याला म्हणजे हे कसं झालं की एखाद्या आईला आपल्या मुलाला दूध पाज असं सांगणं हे म्हणजे किती बेकार गोष्ट आहे. एखाद्या शिक्षकाला आपले वर्ग नियमित घेरे व्हावं किंवा आपला कोर्स पूर्ण करणे व्हावं हे सांगणं म्हणजे एका आईला मुलाला दूध पाज ही काय म्हणतात त्याला, ही सूचना देण्यासारखं आहे. इतक्या चांगल्या पद्धतीची ही सगळी लोक आहेत आणि हे सगळा व्याप आपला जो आहे हा व्याप सगळा असा सुरू आहे. येणाऱ्या काळात आता जसे कदम सर गेले, 2 वर्षांनी मी जाईल, अजून पुढे मुळे मॅडम जातील, चव्हाण सर जातील, अजून बरेच लोक हळूहळू आता इथनं निघतील, जातील. हे इतकं सर्वांग सुंदर महाविद्यालय तुमच्या देखरेखीला आहे. संस्थेच्या मदतीने आपण या सगळ्या गोष्टी इथे नवीन नवीन गोष्टी आपण ॲड करण्याचा प्रयत्न केला, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न केला, हा परिसर छान हिरवागार करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या योजना इथे राबवण्याचा आपण प्रयत्न केला, वेगवेगळ्या शासनाच्या केंद्राच्या योजना असतील, स्टेटच्या योजना असतील, डिस्ट्रिक्टच्या योजना असतील, अशी एकही योजना नसेल जिथे आपल्या महाविद्यालयाने अप्लाय केला नसेल आणि त्यांच्याकडनं पैसे आणले नसतील. तर हे महाविद्यालयाचं परिपूर्ण आणि रीच करण्याकरता संस्थेच्या आशीर्वादाने, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने, शोभाताईच्या आशीर्वादाने या सगळ्या ज्या घडामोडी आपण घडवून आणलेल्या आहेत, हा जो काही समृद्ध वारसा आहे, हा समृद्ध वारसा तुम्हा सर्वांना पुढे न्यायचा आहे. आम्ही काही लगेच मरणार नाही, रिटायर झाल्यानंतर वाचू, 5-10 वर्ष तरी वाचू. त्याच्यामुळे आमचे जे डोळे आहेत हे आमचे डोळे असे अजून सुखावले पाहिजे. तरी नाही, आम्ही जे जे रोपटं लावलं होतं ना, त्या रोपट्याला छान छान सुंदर सुंदर फुलं आली आहेत, त्या रोपट्याला छान छान फळं आली आहेत. ते फळं आपल्या परिसरातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना ती फळं चाखता येतात. हे जेव्हा आम्हाला पाहता येईल त्यावेळी खऱ्या अर्थाने आमच्या संपूर्ण आयुष्याचं, आमच्या संपूर्ण या सेवेचं सार्थक झालं असं आम्हाला वाटेल. काही गोष्टी आपण हेतुपुरस्सर या महाविद्यालयामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला.
त्या गोष्टी अशा होत्या की शक्यतो मतभेद जरूर असतील, मतभेद जरूर असावे, कारण चार माणसं जर एकत्र आले तर मतभेद जर त्यात नसेल तर मग ते जिवंत आहे की नाही याच्यावर संशय येतो, प्रश्नार्थक चिन्ह आहे. त्याच्यामुळे जिवंत माणसं जर एखाद्या आस्थापनेमध्ये असतील तर मतभेद व्हायलाच पाहिजे, जरूर व्हायला पाहिजे. ते मतभेद या आस्थापनेच्या उत्कर्षाकरता व्हायला पाहिजे, ते मतभेद या आस्थापनेच्या उन्नतीकरता व्हायला पाहिजे, ते मतभेद या आस्थापनेमध्ये असलेल्या अनेक विद्यार्थ्यांच्या चांगुलपणाकरता व्हायला पाहिजे, त्यांच्या उत्कर्षाकरता व्हायला पाहिजे. परंतु हे मतभेद असताना मनभेद आपण कधी होऊ दिले नाही. मतभेद आणि मनभेद यातला फरक हा की मतभेद हे कालांतराने विसरायचे असतात. मनभेद जे आहे ते मनभेद हे कायम कुठेतरी तुमच्या हृदयाच्या कप्प्यात किंवा मेंदूच्या कप्प्यात कायम ते घट्ट बसलेले असतात आणि मग त्या मनभेदाच्या माध्यमातून एकमेकाचा काय म्हणू त्याला उपहास करण्याचा किंवा एकमेकावर कुर्रा काढण्याचा किंवा एकमेकाचा राग करण्याचा हे आपण होऊ दिलं नाही. सगळीकडे आपण कला शाखा असू दे, वाणिज्य शाखा असू दे, विज्ञान शाखा असू दे, पाचही बोटं आपली सारखी नाही. पाचही बोटं जरी सारखी नसतील तरी करंगाळी जी आहे ती करंगाळी तितकीच कामाची आहे, अंगठा तितकाच कामाचा आहे, मध्यमा तितकीच कामाची आहे, तर्जनी तितकीच कामाची आहे, अनामिका पण तितकीच कामाची आहे. हे पाचही बोटं आहे, या पाचही बोटांची जेव्हा एक मूठ होते तेव्हा पाचही बोटांची एक मूठ जेव्हा एखादं काम हाती घेते तेव्हा ते प्रचंड ताकदीचं काम अगदी सहज लीलया आपण पाहायला मिळू शकतो. त्याच्यामुळे ही जी जपलेली आपण वीण आहे ही वीण कृपया उसवू देऊ नका. हे जे काही आपण जपलेलं एक प्रकारचं कोणतं नातं आहे ते नातं कृपया याच्यात दरार पडू देऊ नका. ही जे नातं आहे हे नातं असंच अव्याहत सुरू ठेवा. मध्यंतरीच्या काळात, आता या मधल्या एक दीड वर्षाच्या काळात बऱ्याचशा गेल्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी म्हणजे रिबाउंड होत होत्या की ज्या गोष्टी आपल्या इथे कधी होत नव्हत्या, ज्या गोष्टी आपण कधी ऐकल्या नव्हत्या, ज्या गोष्टी आपण कधी कोणाच्या तोंडून पाहिल्या नव्हत्या, ज्या गोष्टी कोणाच्याकडून आपल्याबद्दल बोलल्या जात नव्हतं, त्याही गोष्टी आपण सहन केलेल्या आहेत. त्या रिबाउंड कशा होत होत्या, त्यांना ते रिबाउंड होण्याकरता प्रतिसाद कोण देत होतं, ते आपल्यातल्याच लोकांचा आपल्याला शोध घ्यायचा आणि त्यांना सांगायचं की बाळा, बाबा रे, ही वीण आहे ना, ही वीण अशीच घट्ट राहिली पाहिजे, असेच आपण एकत्र राहिलो पाहिजे, असेच आपण चांगलं राहिलो पाहिजे, तरच ह्या सगळ्या संस्थेचा उत्कर्ष होईल, या आस्थापनेचा उत्कर्ष होईल. आणि ही महाविद्यालय जे आहे, महाविद्यालय जिथे आम्ही सोडून चाललो किंवा जिथे कदम सर सोडून चालले, ही विज्ञान शाखा जिथे कदम सर सोडून चालली आहे, याच्या पुढेही याचा अत्यंत असा भरभराट होईल. नवीन शैक्षणिक धोरण जे आहे, या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये येणारी अनेक आव्हानं आहेत. इतकी प्रचंड आव्हानं आहेत की ती आव्हानं पेलताना कदाचित तुमच्यापैकी काही जण कोलमडून जातील की काय अशी एवढी भीती आहे. तर ही आव्हानं पेलण्याकरता तुम्हाला एकत्र राहावंच लागेल. तुम्हाला एकमेकांचा हातात हात धरावाच लागेल, तुम्हाला एकमेकांना सांभाळून घ्यावंच लागेल. तुम्ही जर आपलं आपलं, माझं माझं, तुझं तुझं, माझं डिपार्टमेंट, माझं शाखा, माझं असं करत बसाल तर एखाद्याचा तुम्ही जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. मागच्या मीटिंगमध्ये तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे इथून येणारा काळ जो आहे हा इतका विचित्र आहे की त्या विचित्र काळाला सामोरे जाण्याकरता तुम्हा सर्वांना समोपचाराने सगळ्या व्यवस्थेशी आपल्याला जुळवून घ्यावं लागेल. इथनं येणारा पुढचा काळ जो आहे तो त्या काळाला आपल्याला सामोरं जावं लागेल. सरांच्या सेवेबद्दल अनेकांनी अनेक गोष्टी बोलून गेले. मी एकच त्या कदम सरांच्या कामाचं मी एकच पावती देईल की मधल्या ह्या जो 4-5 वर्षाच्या काळात परीक्षा त्यांनी सांभाळली, विशेषतः कोरोना काळात त्यांनी जी परीक्षा सांभाळली, या 4-5 वर्षाच्या काळात जेव्हा कदम सरांकडे परीक्षा होती त्यावेळेला माझ्या डोक्याला अजिबात ताप नव्हता, काहीच म्हणजे चिंता करायचं कारण नव्हतं. सगळ्या गोष्टी ते निपटवून टाकायच्या आणि खूपच बियॉन्ड त्यांच्या कन्सिडरेशन एखादी गोष्ट असेल, विद्यापीठाच्या लेवलची असेल किंवा मॅनेजमेंटच्या लेवलची असेल किंवा अजून कुठली असेल तरच ते माझ्याशी चर्चा करायचे आणि त्यावरनं सोल्युशन काढायचे. मधल्या काळात आपण काही एक दोन बदल करून पाहिले होते की रोटेशननी आपण हे करूया. ते बदल जेव्हा केले मला वाटते काही काळासाठी ठाकरे मॅडमकडे परीक्षा होती, काही काळासाठी काळे सरांकडे परीक्षा होती. तर या परीक्षांमध्ये कुठे ना कुठे काही ना काही गोंधळ <laughs> अनावधानाने झाला. त्यांनी डेलिबरेटली केला असं मी म्हणणार नाही. आणि तो गोंधळ निस्तारता निस्तारता मग त्यांची तारांबळ झाली आणि माझी तारांबळ झाली. परंतु या 5 वर्षात असं एकही वर्ष नाही की ज्या वर्षात या कोरोना काळातल्या परीक्षा इतक्या जिगरीच्या होत्या की ही सगळी मंडळी आपापल्या घरी होती. कदम सर त्या व्हॉट्सअपमध्ये मेसेज टाकायचे की अरे असं असं करा रे, हे भाऊ आपले काही रिस्पॉन्स द्यायचे, काही भाऊ एवढे निगरगट्ट की 4 मेसेज टाकून 5व्या मेसेजला काही रिस्पॉन्स देत नव्हते. अशा वेळी मग त्या सगळ्याकडनं या सगळ्या माहिती घेणं, सगळ्या माहिती घेऊन त्या ऑनलाईन सगळ्या सबमिट करणं, मार्क्स भरणं, सगळं करणं, इतक्या अनेक गोष्टी होत्या. आता या प्रॅक्टिकलचे मार्क किंवा याचे मार्क आहेत, हे प्रॅक्टिकलचे मार्क आणि इंटरनल मार्क जे आहेत ते ॲक्च्युली HODने स्वतः भरायला पाहिजे किंवा त्या टीचरने स्वतः भरायला पाहिजे. पण आता अलीकडे अलीकडे तेही काम त्यांनी आपल्या अंगावर घेतलं होतं. याचं कारण मागच्या वेळेला पांडे सरांच्या हिंदीमधली एक केस झाली होती की प्रॅक्टिकलचे मार्क, इंटरनल मार्क जे आहेत इंटरनल मार्क उशिरा भरले गेले होते. मला वाटते ही मोनाली
वानखेडे.
वानखेडे, तिचे कशाचे मार्क नव्हते गेले?
ते माहीत नाही.
पण त्याचा एका विषयाचे मार्क नव्हते गेले.
मेरिटची पोरगी होती, टॉपर पोरगी होती. तिचं वर्ष वाया जाण्याच्या तयारीत होतं मार्क न भरल्यामुळे, त्या त्या पर्टिक्युलर टीचरने ठराविक काळात मार्क न भरल्यामुळे. ते निस्तारायसाठी जवळपास मला व्हाईस चान्सलर असेल, नागपुरातले लीडर असतील, एवढंच नाही तर तिच्या आईला रॉकेलची डबकी घेऊन मला तिथे घेऊन जायला लागलं त्या व्हाईस चान्सलरच्या कॅबिनमध्ये. आणि तिला सांगितलं की तू डबकी घेऊन इथंच बस, ती मोनाली आली आहे का? नाही आली. म्हटलं हे मी 2 महिने झाले, 3 महिने झाले यांच्या मागे लागून आहे. सुधीर दिवेला फोन करायला लावला, परंतु तो व्हाईस चान्सलर काय ऐकायला तयार नव्हता. काने होते त्यावेळी व्हाईस चान्सलर. ते म्हणाले की तुमच्या महाविद्यालयाकडची चूक आहे, महाविद्यालयाकडे चूक असल्यामुळे आता हे रुटीन त्या परीक्षा मंडळाकडनं तो रिझल्ट येईल आणि परीक्षा मंडळाचा निकाल जे आहे किंवा त्यांच्या मिटिंगा ज्या आहेत त्या 6-6 महिने 12-12 महिने होत नाही. ही पोरगी मेरिटची पोरगी पास झाली असती तर ते वर्ष वाया जाणार होतं. तिची आई गावची सरपंच होती, ती येऊन माझं डोकं खात होती. म्हटलं तुम्हीच बसा माझ्या गाडीत आणि चला. आणि त्या बाईला बाहेर डबकी घेऊन बसवलं. म्हटलं तुम्ही केस बिस विस्तार वाटचाल करा हे. आणि मी गेलो व्हाईस चान्सलरच्या केबिनमध्ये आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर म्हटलं या मुलीचा रिझल्ट लावला नाही तर म्हटलं तिची आई समोर रॉकेलची डबकी घेऊन बसली आहे, ती आता पेटवून घेणार आहे स्वतःला. त्यांनी खिडकी त्यांना बाहेर आणलं इकडे आणि ते दाखवलं, हे डबकी घेऊन बसले होते आपल्या बाईकडे. तरी पण हे बरोबर झाले म्हणा, हो ते पेट्रोल पेट्रोल डबकी गिबकी घ्या म्हणते. आता त्या सेक्रेटरीला पाठवलं, त्यांनी डबकी घेऊन घेतली. अरे बाबा करा लागला म्हणे या तुमच्या टीचरला. विशेष बाब म्हणून तिच्याकरिता त्या परीक्षा मंडळाची एक आगाऊची बैठक बोलवली आणि त्या आगाऊच्या बैठकीमध्ये तिचा रिझल्ट पासच होती ती, तिचा रिझल्ट लावला गेला आणि ती पास झाली. विदिन टाईम तिचा निकाल लागला, तिचं वर्ष वाया गेलं नाही. तर अशा अनेक करामती ज्या आहेत त्या करामती आपल्या प्रत्येकाच्याकडनं होत होत्या. त्या डेलिबरेटली कोणी करत होतं असं नाही, पण त्या अनावधानाने म्हणा किंवा त्याचं गांभीर्य कळल्या न कळल्यामुळे म्हणा, तर हे जेव्हापासून सरांकडे परीक्षा होती तेव्हापासून या सगळ्या गोष्टी अगदी काटेकोरपणे करवून घेणे, एक वेळा नाही 10 वेळा नोटिसेस पाठवणे, तुमच्याकडनं सगळी माहिती घेणे, ती सगळी माहिती भरणे, 4-4 वेळा करेक्ट करणे, ती बरोबर भरली आहे की नाही, या सगळ्या गोष्टी करून त्या परीक्षा सरांनी सुरळीत पार पाडल्या. या संपूर्ण सेवेमध्ये कोणतरी म्हटलं की हाडाचा शिक्षक कसा असतो, तर नुसताच हाडाचा शिक्षक असून चालत नाही, त्याला त्याच्या अंगावर थोडंसं मासही पाहिजे. कारण नुसता हाडाचा शिक्षक असला ना तर हाडाच्या शिक्षकाला हाडं उडं करणारे पुष्कळ असतात, थोडंसं मासही अंगावर पाहिजे. मास याच्याकरता पाहिजे की हाडाच्या शिक्षकाच्या अंगावर जर कोणी आला तर ते मांस किंवा ते मसल जे आहेत ते थोडंसं स्ट्रॉंग पाहिजे माणूस की त्याला थांबवायकरता. तर हा हाडाचा शिक्षक आहे आणि मासाचा शिक्षक आहे. कारण जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा प्राचार्य म्हणून माझ्यावर एखादा काही प्रसंग ओढवला असेल तर अगदी पाठीशी किशोर कदम पहिल्यांदा राहिला. किशोर कदम माझ्या पाठीशी पहिल्यांदा राहिला, काही कुठलाही प्रसंग आला असताना. आणि ही माणसं जोपर्यंत होती तोपर्यंत खऱ्या खऱ्या अर्थाने मलाही किंमत होती. मीही कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं धाडस करत होतो आणि हा सगळा जगन्नाथाचा रथ जो आहे हा जगन्नाथाचा रथ ओढत होतो. इथून पुढे सर्व आनंदाने राहा, सगळे मिळून मिसळून राहा आणि हे जे महाविद्यालय आहे हे महाविद्यालय असंच प्रगतीपथावर न्या अशी कदम सरांच्या वतीने मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.